नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदू बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीची. लोहा शहरात दिनांक 20 मे रोजी शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवा संघटना तालुका शाखा लोहाच्या वतीने जगज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या 893व्या जयंतीचे निमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी केले आहे.
सर्वांना सप्रेम जय शिवा. तमाम वीरशैव लिंगायतांसह बहुजन समाज बांधवांना मी नम्र आवाहन करतो की उद्या सोमवार दिनांक 20 मे 2024ला शिवा संघटनेच्या वतीनं लोहा या ठिकाणी महात्मा बसवेश्वर जयंतीची भव्य मिरवणूक ही दुपारी 4 वाजता जुन्या लोह्यातल्या महादेव मंदिरातून निघणार आहे. मी तमाम बांधवांना, माता भगिनींना, भजनी मंडळांना, कार्यकर्त्यांना, शिवा मावळ्यांना, बहुजनाला नम्र आवाहन करतो की आपण उद्याच्या शिवा संघटनेच्या वतीनं होणाऱ्या महात्मा बसवेश्वरांच्या 893व्या जयंतीच्या भव्य मिरवणुकीमध्ये एक आगळं वेगळं स्वरूप निर्माण करण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं आणि आल्यानंतर बरोबर आपण 4:30 वाजता जुना लोहा येथील महादेव मंदिरातून मिरवणूक सुरुवात करू. ही मिरवणूक 7:30 वाजता व्यंकटेश गार्डन या ठिकाणी पोहोचेल आणि व्यंकटेश गार्डनला 7:30 ते 10 वाजेपर्यंत समारोपीय कार्यक्रम झाल्यानंतरच आपण आपापल्या गावी परत जावं असं नम्र आवाहन करतो. तत्पूर्वी सकाळी 9 वाजता सेवालय संपर्क कार्यालय, शिवाजी चौक, लोहा या ठिकाणाहून भव्य मोटरसायकल रॅली काढून नगरपालिकेतील महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याला अभिवादन सोहळा आयोजित केलेला आहे. सकाळी होणाऱ्या मोटरसायकल रॅली आणि अभिवादन सोहळ्यासाठी तरुण कार्यकर्त्यांनी आपापल्या मोटरसायकली घेऊन सेवालय संपर्क कार्यालयावरती उपस्थित राहावं आणि सर्व तमाम माता भगिनीसह भजनी मंडळ असतील किंवा इतर सर्व आपले कार्यकर्ते असतील, गावागावातून हजारोंच्या संख्येने जल्लोषात आपल्या एकजुटीचं प्रदर्शन घडवण्यासाठी आपण एक दिवस महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीसाठी द्यावा आणि उद्या होणाऱ्या शिवा संघटनेच्या लोहा नगरीतील भव्य मिरवणुकीमध्ये सामील व्हावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.